शेतकरी मित्रांनो, तोट्यात न जाणारी शेती कशा पद्धतीने केली जाते हे बघा. हे आहे घेवड्याचा प्लॉट. हे आता पावसामुळे खाली तण आलेले आहे, पण घेवड्याच्या प्लॉटमध्ये खाली कोथिंबीर केलेली आहे. त्यामध्ये हे बघू शकता कोथिंबीर कशा पद्धतीने केलेली आहे. घेवड्यामध्ये आंतरपीक म्हणून कोथिंबीर केलेली आहे आणि एक 15 गुंठ्यामध्ये 3-4 प्लॉट केलेले आहेत, त्यामुळे तोट्यात जाण्याचा प्रश्नच नाही. घेवड्याचा प्लॉट झाल्यानंतर हा दोडक्याचा प्लॉट. दोडक्याच्या प्लॉटमध्ये खाली मुळा लागण केलेली आहे. दोडक्याचा प्लॉट आहे. त्याच्यानंतर पुढच्या साईडला हे बघू शकता टमॅटोचा प्लॉट आहे. टॅमॅटोमध्येही कोथिंबीर लागवड केलेली आहे. त्यातली काढून थोडीफार विकलेली आहे आता शेतकऱ्याने. पण अशा पद्धतीने आपण केल्यानंतर आपला तोट्यात जाण्याचा प्रश्नच येत नाही. पाहू शकता, हे बघा कोथिंबीर आहे खाली.